ईव्हीएमच्या विरोधात आपण लढलं पाहिजे-जितेंद्र आव्हाड यांचं आवाहन.
की आपल्याकडे सुप्रीम कोर्टामध्ये ईव्हीएमची लढाई चालू होती. तर सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की चार चार दिवस वाया जातात आणि वाया कसले जातात, त्या देश देशाची लोकशाही टिकली तर हा देश चुकेल, हा संविधान वाचेल आणि त्या सुप्रीम कोर्टचे जस्टिस बसतील. अमेरिकेमधलं एक मला निवडणूक आठवते, जवळजवळ सात दिवस निवडणूक म्हणजे ते याची मोजणी चालू होती, दोन दिवस वाया गेली तर काय मोठं झालं. निवडणुकीची प्रक्रिया चुकीची असणं याच्यापेक्षा दोन दिवस वाया गेलेले चालतील ना आपल्याला.
सर, आता मुख्यमंत्री त्यांच्या पक्षामध्ये महायुतीमध्ये मुख्यमंत्री कोण होणार त्याच्यामध्ये सगळ्यात तेढ निर्माण झालेला आहे. आतापर्यंत आज सव्वीस तारीख आहे, आज ऑफिशियली खरं तर कार्यकाळ संपलेला आहे मागच्या सरकार म्हणजे मागच्या संपूर्ण विधानसभेचा. आता दुसरी विधानसभा अस्तित्वात येण्याकरता मुख्यमंत्री अजून अजून देखील ते निवडत नाही,
तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्याच्याशी आम्हाला काय करायचं, मुख्यमंत्री बसवून येतं नको, त्याच्याने आमच्या आयुष्यात काय फरक पडणार नाही.
परंतु सातत्याने त्यांच्या याच्यामध्ये चढाओढ होते की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार की देवेंद्र फडणवीस होणार की अजितदादा होणार.
अहो तुम्हाला बायको करायची आहे, मी बघायला जाऊ का? काय संबंध माझा? तुमची बायको तुम्ही शोधा.
शिंदे ने आज अपना रिजाइन दे दिया है सीएम पद से, कैसे देखते हैं?
वो तो उनको देना ही था ना, कार्यकाल ही खत्म हो गया, छब्बीस तारीख है, अब कार्यकाल खत्म हो गया.
नया चेहरा कौन होगा सीएम को, जिस तरह का विवाद चल रहा है?
मैं जाता हूँ, देख के आता हूँ चेहरा किसका अच्छा है, वो आपको आके बता दूँ.
सर, एम वी ए को एक करारी हार का सामना करना पड़ा है, क्या मंथन की जरूरत है? क्या लोगों तक आप अपनी बात नहीं पहुंचा पाए? कहीं कोई कमी नजर आए?
हम पहुंचा पाए लेकिन ईवीएम ने रोक, ठीक है,
आज की मीटिंग में किस विषय पर ज़्यादा चर्चा और ध्यान दिया गया?
ईवीएम बहुत गुस्सा है उम्मीदवार, और ये गुस्सा उम्मीदवार नहीं है, MAHARASHTRA की जनता बहुत व्यथित है कि ये क्या हो गया. देखो हम मान सकते हैं कि चलो हमें तीस सीट मिली, बीस सीट मिली, कांग्रेस को चालीस सीट मिली, शिवसेना को तीस सीट मिली, शरद पवार को दस सीट. इधर ही हम हमको शक आ गया कि ये तो शरद पवार के अंतिम, यानी उनके भगवान उनकी उम्र और लंबी कर दे, लेकिन जो अंतिम दिन है, अंतिम बरस है, उसमें उनको अपमानित करके उनको पूरा करके MAHARASHTRA के सामने पेश किया गया है. शरद पवारांना अतिशय आत्मक्लेश सहन करावा लागेल, ते ह्युमिलेट होतील आणि त्यांच्या विरोधकांना एक प्रचंड जो असा विकृत आनंद मिळेल अशा पद्धतीने हे सगळं झालेलं आहे. शरद पवार फक्त दहा सीटच जिंकू शकतात हे जे सत्य मान्यच होत नाही MAHARASHTRA त, आणि म्हणून MAHARASHTRAतनं आवाज निघतो. मी इथं जिंकलोय सत्त्याण्णव हजारांनी, मला काही फरक पडत नाही. सत्त्याण्णव हजारांनी जिंकलो असताना पण मी म्हणतो की आमच्या इथं हे लफडं आहे का. माझ्या विरोधातला उमेदवार होता, त्यांनी मिठाई आणून ठेवली होती, त्यांनी फटाके आणून ठेवले होते, त्यांनी ढोल ताशा आणून ठेवले होते, सगळी तयारी करून ठेवली होती आणि प्रत्येकाच्या तोंडात एकच होतं, आम्ही तेरा हजारांनी जिंकणार, आम्ही तेरा हजारांनी जिंकणार, आम्ही तेरा हजारांनी जिंकणार. झालं ते झालं, पण एवढा कॉन्फिडन्स येतो कुठनं? म्हणजे माझ्यासारख्या माणसाला दहा सहाव्या फेरीपर्यंत धुकधुक धुकधुक होत होतं, ते जरा म्हणजे काय कळायलाच मार्ग नाही. म्हणजे मी एक असा किस्सा ऐकलाय की हे टीव्हीवर सांगू नये, पण एका उमेदवाराने एका सत्ताधारी पक्षाच्या वरिष्ठ नेत्याला फोन केला की मला पाच एक कोटी लागतील. तर त्या वरिष्ठ नेत्याने सांगितलं, अरे पाच कोटी ठेव घरात, तुझं काम झालेलं आहे.